तर आलेलो आहे चिंचणी येते आणि गर्दी बघू शकता, इतकी गर्दी आहे, भरपूर गाड्या आल्या तर भरपूर.
कुठे लावले?
तर सुलतानचं मालक पुढं आले ते.
आलाय ड्रायव्हर, आलाय
अय कुठं बांधलाय?
काय वाटत सर दवाखान्यात
यांचं दोघांचं चालू झालं बघ कुसकुस कुस.
दोघं काय आता
चला
काय लावतो की
ते गाडीला हरागली ती रे टू व्हीलर आणलं म्हणून.
काय नाही ते म्हणते बाबा.
तर सतीश आणि सोनू भाऊ कशी बघते त्यासनं वाटते आपण काय खाऊन पिऊन आलो गच्च मध्ये नाश्ता करून. भरपूर गर्दी यायला आणि काय वाज गाड्या आली ते.
चल त्याला चाललाय
शिव काय नंदी तुमचा सरळ पुढचा नेट खालचा महबूब.
दुसऱ्या गटात आहे
तर आपले सबस्क्रायबर एक गाठ पडले तिथं. नमस्कार दादा, कुठलं गाव? तारुकचे आहेत दादा.
आपला आहे पहिल्याच आहे, पहिल्याच आहे.
हे भरपूर गाड्या आली त्या. किती नोंद झाली?
आम्ही व्यस्त चालू
तीनशे. हां लय वेळ आला. फायनल होईल का नाही?
इथं तुझ्या इथं आहे वाटतं.
हो. तर आपला सुलतान तेरा बारा गटपास झालेला आहे.
आपली इच्छा झाली बघा गाठाची, म्हणजे गाठावर.
बघा सुलतान तेरा बारा पहिल्याच गटात गाडी होती, तीन नंबर तासाव शर्यत अड्डाला आहे, गटपास झालेला आहे सुलतान. आणि तो बोलून नदी कुठला आहे तो? पलीकडचा नरसिंहपूर. नरसिंहपूरचा नदी आहे तो. नाव काय त्याचं माहित नाही? सुलतान.
तर चिकू घाबरलाय आणि रूम मध्ये येऊन बसलाय, कारण बाहेर काय येतंय मोठा आवाज. कारण महिला दिनानिमित्त आमच्या गावामध्ये आणलेला आहे छावा पिक्चर. चला तर तुम्हाला पण थोडासा पिक्चर दाखवते. आणि बरोबर आपल्या अंगणापासून म्हणजे सगळी बसलेत. चला जाऊया. तर बघू शकताय सगळा अंधार वगैरे भरपूर केलाय आणि भरपूर पब्लिक आले. बिना तिकीटचा पिक्चर म्हणजे लहानपण आठवलं, कुणाचं लग्न वगैरे असले की असा पिक्चर असायचा. चिकू आमची. चल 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 चल. तर संभाजी महाराजांची एंट्री व्हायला लागल्या आणि तुम्ही बघू शकताय.
चल श्रीषा, तर किती गर्दी आहे बघितली का? तर आता मी मोबाईल घरामध्ये ठेवते आणि मी पण जाऊन पिक्चर बघते. आणि तुम्ही बघू शकताय सगळीकडे असा अंधार केलाय आणि सेम म्हणजे आम्ही आता जाऊन थिएटरमध्ये पिक्चर बघितला त्यापेक्षा पण छान क्लिअरिटी होय ना श्रीषा? छान दिसतंय ना तिथल्यापेक्षा? चिकू कुठे आहे?
चालू झालाय.
चिकू.
हा तर आपल्याला या एक पांढरा स्प्रे कलर आणला पाहिजे, नॉर्मल साधा. बाया दोन्ही कॅप रे येलो घेतले,
आणि भरपूर कमेंट येतात की येल्लो कलरचाच आणा.
येल्लो हे घेतला की येल्लो ब्लॅक कुठला रे?
कुठं आहे दाखवा की,
पिवळा आणि कुठला तरी आहे घेतला की लाल आहे, पिवळा लाल.
दाखवा दाखवा आपल्या फॅमिलीचं सारख्या कमेंट. बाबऱ्याला पिवळाच निकॅप घाला म्हणून.
आता बापरे.
बाबरिया
आणि सासू सासू मराठी टाकते की इंग्लिश?
मराठीत टाका की, दिसेल की रेड कलर त्याच्या अंगा उठून.
हा
गुलाबी आणि पिवळा वेगवेगळं घालताय.
आता काय करू, तुझे साड्या आणि त्याला सावलीत बांधू कॅम्पस करू म्हणजे हे करू.
नेट वगैरे अजून घ्यायचंय ना?
आता काय डायरेक्ट पाहिजे आंघोळ करायची ते भरायचं काय
हाय की इथं पाईप चालू. <laughs> इथं का रांगोळा
वाटतंय कधी कधी करायला
माहिती नाही की बापल्याला लागले लाव पण लावून म्हणजे आपला आलो भरला.
नेट काढलं पाहिजे. नेट नेट कुठं आपली
हाय की इथं हौदावाय.
नेट नेका लाका लाका मेका
मेका दिल्या का काल अमोल भाऊजींनी नेलेल्या?
नाही.
मग फोन करा की, फोन करा म्हणा लवकर मेका घेऊन या. एवढ्या मोठ्या न्यायला लागतात
होय
म्हणजे येऊ तू एवढं तुम्ही रुतवता खाली?
एवढं सगळं नाही गे, एवढं नाही.
हा मग तेच.
इथं कुठं नळ गेल्याला आपण राय बापरे याला राजीला त्याचा उपयोग काय करायचा
खीळ नथ खीळ.
कळायला लागले ते.
मग आता मी थोडे दिवस सारखी सारखी जर यायला लागली तर सगळं समजणार मला.
मग अशी गेला सुटून डम्पिंगच्या पलीकडे, त्याच्यावर पलीकडे उडी मारली ट्रॅक्टरच्या मागचं घ्या का नाही, हळूहळू हळूहळू परत.
कधी लागलं बिगलं नाही ना? चांगला चॅप्टर आहे की.
आणि अजून एक प्रेशर
पाय वगैरे व्यवस्थित आहे ना आता, काही टेन्शन नाही. हा बाबऱ्या निघाला आज एकदा डब काय अजून एकदा मैदानात. तुझे बाबा भीती वाटत्या, येऊ नको इकडं.
चल
कळतंय की आता त्याला मराठी?
त्याला कळते होय, मराठी कळायला लागले त्याला.
होय नाही सर माग.
सर माग पुढे पुढं असं म्हटलं ना कळतं.
गप गप म्हणलं की गप थांबतोय.
गप्प.
म्हणून बारकी तिथली परवडते.
चालेल, चांगली.
मग कसं आहे, आपला ब्रह्मा पण लागलाय की आता चांगला पळाय आणि ऐकायला त्याला कळतंय. ह्या तिघांचं बघून वागायला लागलंय आता. तिथं पण म्हणणार कोण उड्या मारत नाही, मीच कशाला मारू.
ब्रह्मा ती काट्यात घालते आपण
हा,
हा नथ
म्हणून पाक तयार असतोय पाक हो दे नाका तरी ग- पाक मान खाली घालतो कुठं ते.
त्यामुळे ऐकायला आहे.
मग असू दे. त्याचं एकदा नाक दाखवायचंय आरपार कसं दिसतंय ते.
वादळ पलीकडे दिसते सगळं.
चला,
निकम दाखवणार का ते?
बोला कुठं काय
आता काय?
बाबा.
एका दादांची कमेंट आलेली, नक्की कोणत्या कोणत्या कलरच्या मागच्या वेळेस आपला बाबऱ्या मैदानात पळाला का, त्यावेळेस कोणत्या कलरचे निकॅप आहेत ती सांगा दादा. हे तुम्ही मैदानात घेतले काय?
मैदान
कारण तुम्ही जाताना वेगळ्या निकॅप लावून गेलेला.
हो, ते मैदानात.
आपल्या फॅमिलीला खरंच किती म्हणजे हे आहे नाही आवड की बाबा नक्कीच काय केले काय नाही, घरातल्या नंदी असल्यासारखं आणि त्यांना वाटतं ही महत्वाच.
हा, हो. हॅलो, वाटे.
कुठं?
हा, तिकडे ना घेऊन मारा.
लगेच फास्ट
या हे पाक असं हे जरा. हा,
अरे जाऊ दिसणार झालं काय
दिसते दिसते जरा का नाही?
द्या
गप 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 गप.
ऐ
बरोबर आहे. ब्रह्मा त्या दिवशी बा- तो जवळच येऊन वर धरा की.
धरती लात मारते हो.
ओय असं का, असं करा, असं डायरेक्ट एक एक रंगवू नका.
द्या जरा तिकडे, धरा तिकडे का माझी. हा हा, बरोबर.
मी येऊ का, मी येऊ का?
हा, गप. हा.
मी व्हिडिओ बंद करून हे करते. लगेच लगेच करा फास्ट.
हम्म.
हम्म दिसलं की बास झालं, आपल्याला दिसत्यात.
पाच
पांढरं पाहिजे का?
पांढरा आणूया आता.
ती कुठं आहे? नाव
काय मग लिहून उपयोग आहे, नाव तरी दिसणार नाही ना.
नको राहू दे.
सुकल्यावर दिसेल का?
गुलाल कुठं आहे? गुलाल लागला
बापरे, आला बघ अंगावर माझ्या आला बघ बघ नाही येत.
नाही येत, नाही येत बाळ अंगावात. काय नाही, त्याला हाक दे की जोरात.
ए काय दिसेल ना ते पांढरं पाहिजे.
पाहिजे.
आणूया आता, राहू दे आपलं कलर ही करा. असा तसं आपला बाबऱ्या ओळखतोय फॅमिलीला. एक नाम वडा काहीतरी करा तुमच्या ह्यानं.
इच्छा अचानक म्हणणार निघाली तुम्हाला.
त्याला सांगून काय कळतंय कुठे निघालास ना काय नाही
वा कळतं आंघोळ घातली सगळेच मी
कळतं.
राहिला कुठे?
आज जायचं आहे काय?
त्याला आंघोळ घातली की पण ओळखणार बाजी आता हाय.
बाजी बाजीला हळद आणि तेल लावल्यापासून बाजीच्या वशिंडावरच केस कसं डायमंड सारखं चमकायला लागलीत.
होय
हा हा, होय.
होय नाही?
टाकून जायचं.
हो ना.
हा
नको.
बाका
काय आपल्या
<laughs> बास झालं. तर अशा प्रकारे आपला बाबऱ्या नटला. तिला आणि मैदानातलं सगळं म्हणजे शेअर करतील, भैयांचा तेजा पण दाखवतील. रायबा, तू कधी जाणार आहे मैदानात? लवकरच म्हणतोय, लवकरच. चला.
शेटनं काय केलंय बघा, बिनकामाचं घातलं, मैदानात घालायला पाहिजेत, पाकीस काढून टाकले नवीन. हे बघा, होय का? अरे बापरे.
घालून बी येत नाही नंतर.
तर हा तर हे आहे तेजा आणि हे आहे आपला बाबऱ्या. पोरं कोणच नाहीत. एक ही एक ही शेट दोन, मी एक तीन आणि एक चार, चौघजणच आम्ही निघालो. तर ह्या सगळी पोरं आपापल्या कामात आहेत. चला.
किती वाजलेत?
चार सव्वा चार.
सव्वा चार वाजले आणि कमेंट काय वाचले नाही, झाले असतील भरपूर आजच्या व्हिडिओ.
सव्वा चार. हो, मी पण कमेंट बघितलाच कळालं, कारण आपल्याला भेटायला एक फॅमिली आलेली इस्लामपूरमधनं.
हां हां
मग ते असं म्हणजे वयस्कर होते काका काकी.
हां खास का रायबाला बघा ना,
रायबा काका बाजीचं फॅन आहे ती. ती म्हणते आधी बाजीच गुलाल घेणार मग बाकीची.
बाजी मला
<laughs>
होय म्हण, सकाळी होय म्हणलेला, होय म्हण,
बाजी आधी गुलाल घेणार. होय होय म्हणला.
खतरनाक विचार.
का करणार का? सोडा आता तुम्ही, त्याचा तो सांगते.
त्याला ह्या फाटी पळवायचं नाही,
<laughs> तर बाबरे आला, खाद्य खाल्लं, पाणी पेला. डबल काय असले खाद्य का संध्याकाळच लागलीच?
हा
संध्याकाळी चारायचं, आता चारताय काय?
आता चार वाजले.
हा हा, त्यामुळं आवरायचं.
सव्वा चार वाजले.
काय झालं मैदानात?
आणि मैदानात सांगतो काय झाला विषय.
हा
वडगावमध्ये हाईच गाडी पळवलेली आपण, तेव्हा आपण बाबऱ्या चार पाच नंबर राहिलेला, आता आपण हीच गाडी पळवल्या.
हो. <laughs>
बाया काय विषय असतो,
काय पडलं काय काय आता
काय काय मन जुळत नाही, मन जुळत नाही काय काय असं असतो विषय.
ग बस.
म्हणजे बाबऱ्या इतर बैलाच्या बरोबर जसा पळतोय तसं दोन वेळा त्याला टाकला, दोन वेळा तसा पळालाच नाही.
हा
म्हणजे आता
भैया बघा तुम्हीच बाबऱ्याचं तुमचं काय बिनासलंय.
काय माहिती आता त्यालाच माहिती.
आणि वडगावमध्ये पण असा सेम सेम होत किस्सा.
हा
आता ते ड्रायव्हर आहे ती पण म्हणली तो वासरूच पळायला लागेल. आणि ते वडगावमध्ये पण तो विषय झाला, ड्रायव्हर म्हणून वासरूच पळायला लागेल.
त्याच्याबर असल्या <laughs>
विषय काय माहिती दोघांचं काय झाले.
नशीब जवळच्या जवळ, नशीब म्हणलं जवळच्या जवळ दुसऱ्यांदा पळाल्यावर समजलं तरी होय नाही.
हा नाही आता काय आलं, आता बाई घालायचं काय उभं
आता काय आपलं
आता असं करा, एकदा भय- तेजाला आणि ब्रह्माला फेरा देऊन बघा. ब्रह्माला आणि तेजाला ओपनला.
नाही तर ह्याच्या संग
नाही आता बाबऱ्या बाबऱ्यांना ब्रह्मा
रायबा
नाही नाही त्याचा आता निर्णय दुसरा झाला.
तो आता सध्या परत सांग, परत व्हिडिओ.
तुम तेजाचा,
हा
कुठल्या त्याच्याचा काय?
त्यांच्या तेजाचा काहीतरी निर्णय दुसरा झालाय काय?
हा सांगाय नाही, परत सांगतो तुम्हाला
म्हणजे काही अजून सांगायचं नाही काय?
हा हा हा
मी.
आणि तेजा कसा जरा इथं असतो कधी चिपळूणला जातो हे नाही?
म्हणजे नाही काय तर
हम्म बघूया की आपण पळवू की ब्रह्मासंग हे बाबऱ्या.
हा
काय तर ठरलं की त्यांचं द्यायचं आहे काय ते स्पष्ट द्यायचं आहे ना.
बर बर. आणि भैया आणि भैयांचं चुलतं दोघांच्यात आहे, त्यामुळे भैयांचं एकट्याचं मन तिथं काही मत चालत नाही. तुमच्या चुलत्यांचं पण मत विचारात घ्यायला लागतं ना?
हा हा नाही नाही तसं काय नसतं असं, पण आहे तरी पण.
हा द्यायचंय द्यायचंय हा
हा हा ते जे बघूया की अजून काय नक्की नाही.
म्हणजे म्हणतेत काय?
नाही त्यासनीच म्हटलं मी बैल आपला देऊ चांगला दुसरा आणू, दुसरा म्हणजे
हा दुसरा काय
भैया
चांगला.
चालते की.
ए भैया ती वस्तू बघ की.
हम्म इथलं ते आता सध्या काय निघाली त्यांच्याकडे असं नाही.
हा कोण निघालं विचारायला काय
तर आपल्या बाबऱ्याला आज कळालं की भैयांच्या तेजावर पळ वाटत नाही.
नाही अगं हे दुसरं मैदान झालं आणि ही आपली मनाची समजूत वगैरे तसं काय नाही.
<laughs> हा
म्हणजे काय असते काय काय म्हणजे गैरसमज असं होतं की आपण प्रत्येक वेळेस म्हणजे एक कमेंट पण आले तुम्ही फक्त मनात समजूत घालताय, तसं काय नाही.
हा
ह्यो व्हिडिओ मला वाटतंय वाडगावचा व्हिडिओ पण टाकलाय आपण.
त्यावेळेस बाबऱ्याला कमेंट आलता, कशाला आणलाय त्याला विकून टाका, काय पळतोय we.
हा ते असाच की तवा पण चार पाच नंबरलाच राहिलेला आणि तवा पण तोच होता नंदी भैयाचा तेजा, आणि आता पण तोच नंदी होता, आता पण चार पाच नंबर राहिला.
हा भैया तेजा बरोबर
म्हणजे त्या दोघांचं काय होणार, तो भैया तेजा त्याला पण लय स्पीड आहे, भयानक स्पीड आहे त्याला पण. तो दुसऱ्या नंदी बरोबर पण इतका पळतोय बास.
<laughs>
दोघं जण असली का नाही एकमेकाच्या ह्यानं पळते, तू पडून नाही मी पण पडून नाही, नुसतं वाढायचं म्हणून वडते ते रान असं दोघांचं आहे.
तू वड नाही तर मी
आणि तसं मला गेला तर आज घालायचं तर आपला ह्यो ब्रह्मानंद बाबऱ्या तर बरं झालं घातले ना आज पोरांची म्हणजे मनुष्यबळ कमी होतं म्हणून आपण ह्यो निर्णय घेतला बाबऱ्या आणि तेजा.
ब्रह्मा असू दे,
काय आता काय आलं <laughs> म्हणजे बेकार वाटलं आपल्याला सवय कशी आहे दोन तीन दोन तीन एक
एवढं काय आपल्याला माहित आहे ना, प्रत्येक वेळेस सारखं सगळं मनासारखं होईल असं नसतं.
सगळं मला सारखं व्हायला काय हे आपण एक दोन तीन मध्ये असलं तर बरं वाटतं, तर चार पाच राहिले ते बादशाह आपला तेव्हा पळायला
हा असू दे. बादशाह लवकर आवरा, तुमच्याकडे डोळे लावून बसली ती मालक.
डोळाला काढे डायरेक्ट मैदानात नको.
नको आधी फेरा द्या, काही नको म्हणतोय.
<laughs> होय बसतोय होय बसतोय
बाजी
बाबा सांगतो त्याला प्यायचं आहे का त्याला पाणी?
पाणी प्यायला ए
बाजी आधी मैदानात जाणार आहेस की फेरा पाहिजे? फेरा खाली वाकला की म्हणा.
बरं हीच आहे बाबऱ्या शेट कमी पळाला का पळाला त्यात काय विषयच नाही, कमीच पळाला नेहमीप्रमाणे लावतो तसं स्पीड लावलं नाही.
हा हा
आणि अशा पण कमी आले की अशक्तपणा वगैरे आला असेल त्याला ते अशक्तपणा तर काय जाणवत नाही.
हा कारण त्याला सलाईन झालेले आहेत.
आणि दुसरा विषय ते मोहरीच तेल पाजल्यापासून अजून पोट साफ होतं त्याचं. तर सकाळी उड्या मारत होता म्हणून काढला
हम्म असू दे.
हो नाही, फोन फ्रेश होता, खाली नेला तरी कसा थांबत होता.
बाहेर, नाहीतर आम
थांबत होता
नव्हता.
नाही नाही आता मूड मध्ये होता.
नव्हता. हा म्हणजे नेहमी जसा असतो तसा,
हा
आणि बघ की
फक्त कडेला तेजाला बी <laughs> ती असते माहितीये का, ह्यो आलाय मी नाही तिथं.
नाही बाया चुकतं बरोबर तिथे काय दोघांचं गणित कळना का क्वाड आपला बाबरा पितो त्याला तेजाला काय होते काय कळलं ना.
काय चांगली.
खाल्लं गाडी सुटलेली का सुटलेली काल तळ कसला बेकार लागलं बेकार तो आणि येऊन तोडलं बेकार लावा लागलं.
हा.
आणि आपल्याकडे गाडी कोणाची माहिती आहे? भाज्यावर घातलेलं का नंद्या?
हा?
नाही मला आठवा.
भाज्यावर घातलेलं का नंद्या कोळ्यात?
बंड्या बंड्या बंड्या.
काय बंड्या, सॉरी बंड्या बंड्या कोळ्याच्या मैदानात पोलिसांचा ते चिटकून त्यात त्यांची पण नाही लागली.
बंड्या. कुठं? कोळ्यात? हा चिंचन. हा हा हा. मग त्यांची लागली गाडी? <laughs>
तर आपल्याशी नाही गो एवढं स्पीड आता सगळ्या माहिती आपल्या फॅमिलीला एवढं स्पीड कमी लावत
मला वाटलं राहील गाडी.
आज होय होय.
काय सगळ्यांनी नाव तुमची गाडी राहील.
बाबऱ्या काय गंमत करतोयस का मज्जा करतोयस?
आमच्या शेती
<laughs> आणि मग तुम्ही लय आशा लावून गेलतासा का नाही?
आता काय भाज्या टाकाय परत
हा
आज आशा लावून गेलासा का नाही की गाडी राहील म्हणून नाही? आणि ज्यावेळेस तुम्ही जाशील नाही काय माहित गट तर पास होते का, त्या दिवशी शंभर टक्के काम होणार.
नव्ह आता काय टाकायचं बा बाबऱ्यानं ते
हा.
आता आता फेरा पण नाही म्हणा.
आता याला टाकू पण काय ते काय झालंय काय.
नाही दोघं पण पळायला नाही तसं म्हणायला गेलं तर या वडगावमध्ये पण तसं झालं.
ही बाबऱ्या तर टुनटुन उड्याच मारत आलता वडगाव.
हो.
आणि तुला सांगू का,
आता बरा होता हो म्हटलं आता का नव्हतं म्हटलं आज पळत गाडी.
आणि तुला सांगतो ते तेज आहे का नाही परवा दिवशी मैदान झालं का म्हणजे गट पास केला ब्राह्मण तेव्हा असं स्पीड लावलेलं, भयानक स्पीड लावलेलं.
हा हा. काय आज मी नाहीच बघितलेलं अजून.
आणि आता बघितलंस का आता आज आज बघ बघ की दोघं पण कशी पळते
अहो मी आत्ता जेवले, आज साडेतीन वाजता जेवायला बसले मी.
हा.
दोघं अशी पळते की मी जाऊ का तू जातोस पुढे, मी जाऊ का तू जातोस पुढे. गमत गमत आपलं ड्रायव्हर पण वाईट लागलं म्हणला राव काय पाळच नाही वाढलाय वासरूच पळाला.
<laughs> असू दे, मूडवर असतंय म्हणतात तसं काम झालं.
आता हे काय दररोज म्हणजे भली भली मोठी मोठी टॉपची बैल आहेत ती बार खाती आपण म्हणजे अजून लय खाली आपण पाय शेवटच्याच पायरी अजून आपण.
तर काय आता ते काय बैल चांगली होती त्यांनी पण मार खाल्लाय तसं.
आज ना दिवस असतो, असू दे.
दिवस तुला सांगू का मी सगळ्यांचे दिवस येते ते. आजचं गावातलं उदाहरण जीवन सांगतो त्याचं युवराज पाटील आपल्या गावात आहे म्हणजे ते
हा
का रे?
आपण शंभू शंभू व्हिडिओ टाकलाय का हे काय जाय म्हणून आदतमध्ये त्याचं गुलाल होतो भरपूर.
हा हा.
हा, दुसऱ्यात दुसरा आहे आता.
आता दुसऱ्यात आता त्याचं काय केलं थांबवला बैलाला अवताला
अवताला बिवताला हाणला
म्हणजे तो बाहेर पडत होता.
बाहेर म्हणजे कुठं ओढत होता फेऱ्यात मैदानात बाहेर ओढत नव्हता.
ते याला.
आणि त्यासनी पण काळ नाही की म्हणजे त्यास वाटलं की मैदानात पण बाहेर ओढत तरी फेरत द्यायची फेऱ्यात बाहेर बाहेर जायचा सारखा
हा
आता आज कडनं पळून गट काढला.
काढला
आज वायच पळत नाही.
कड बेकार कडनं पळून दहाव्या वाढलेल्या अशा तरी बैल ऐकत नव्हता.
मग
आणि काय परवा दिवशी गुलाल गेला एक नंबर.
एक नंबर.
आज पण शंभर टक्के गुलाल करतो.
तीच असते हो.
आज तीन टांग्यानं गाडी मारली.
असू दे प्रत्येकाचं.
मग सांगतो की संयम त्यांनी तीन चार महिने नुसतं आऊत आणि इकडं तिकडं व्यायाम एवढंच.
हा
आणि आता
विकायला पण काढलेला त्याला. आपणच आपल्या शॉर्ट मध्ये आहे बिकिनी आहे,
होय
विकायला सुद्धा काढलेला का नाही?
आडो काय पण काढलेला तर नाही काय पळतोय
हो काय इकडं लोटांगण चाललंय.
म्हणजे हे सांगण्याचं कारण की संयम ठेवला तिने.
सय्या.
शिवा हाय ह्यो शेठ त्याला काय विश्रांती ते नाही, ह्यो हायच.
हम्म पण सध्या विश्रांती व्हायत, रजे व्हायत.
त्याचं काय स्पीडचं काय बोलायचं कामच नाही. म्हणजे आपल्या फॅमिलीला पण माहिती आहे ह्यो त्याचं स्पीड काय आहे. ते बाबा आता फेऱ्यात बघा लवकरच आता एक झाला, आता लागलाय कट्ट शिकारायला, रेग्युलर प्रमाणे शिकायला लागला की मग फेरा द्या.
असू दे. म्हणजे अजून थोडस हे करतोय असं जरासं किंचित, म्हणजे पातळच आहे.
हा म्हणून थांबवला त्याला. आता ह्या शेतला मग एक मैदान करावं
रायबाला
रायबा शेत
रायबानी.
रायबाने बघूया की ब्रह्मा नाही तर आणि कोण कोण दुसरा गावला तर कशाला आता दोन घासा कशी झाला असतं तर टाकला.
आणि आता काय टाकायला येतं त्यामुळं.
काय असेल ते आपलं फॅमिली सगळं रिअलच आहे, लपवल्याला काहीच नाही.
होय, फॅमिलीने बघितलं उशीर.
आणि तेजाचा विषय सांगितला का आपल्या, म्हणजे बा बाबरे आपलं एवढं स्पीड कमी लावत नाही कधीच,
तेजावर पळत, तेजा पण पळत नाही आणि ह्यो पण पळत नाही.
पळत नाही म्हणजे दोघं पळत नाही.
तीच की दोघं पण पळत नाहीत संगट.
नाही त्याला पण स्पीड आहे तेजाला बरोबर. तेजाचा गुलाल आहे ती बाई पहिली लय गुलाल आहे. उगाच बाहेर देऊन बाह्यानं घेतलाय मला विचार कर, तो काय बघूनच गेला कसला घेणार आहे तो.
होय,
फक्त असं वाटलं की कटना जरा नाही म्हणलं उभी बा तरी आम्ही बाहेर म्हणलं ना बाहेर वडगावात काय झालं ते नाही म्हणला कटना बाई पण
असू दे. हा, मला पण तुम्ही गेल्यावर टूप पिटली. म्हणलं हा वडगावात उड्या मारत आलता बाबऱ्या त्याच्याबरच, पण वेळच नाही. तुम्ही गेल्यावर घरी गेली, नंतर आवरलं तोवर जेवायला बसणार ती पाहुणं आलत, मग त्यांच्यावर जरा बोललो, असा तसा विषय झाला.
हा आणि ती मॅट टाकलं वाटतं बाहेर खाली मॅट उभं.
हम्म ताई बैल बघून काय करताय?
काय सांगू तुला, मैदानात गेलो का नाही अशी गाडी गाठात बिटात राहिली, भुका लागलेलं पण जाते आणि राहिली नाही का नाही पाक अंगाळ पाडतेच चकना उतरताना पण ताकद नसते अंगात.
हा, असू दे हो, असू देल ओ, असू देल.
असं किती म्हणजे सांगतोय असं ते कर आपल्याला गट तर गट किती दिवस झालं गट गट करत होतो
गट पास करून दिलाय बाबऱ्यानं, ती पण मोठ्या मैदानात.
बाबऱ्यानं ब्रह्मानं त्या शेटनं.
शेटनं पण तिथंच नेरल्यात.
आता राहिलं ते एक शेट
करेल अजून ती पिल्लू आहे बारकं, सगळ्यांच्यात लहान आहे ती, शेंडे फळ आहे.
पळणार किती ते उद्या जर नाही फेरा पडला तर उद्या साहेबांचा व्यायाम
व्यायाम घ्या, चालतंय की, चालतंय मग.
हीच शेअर करायचं होतं. पळाला का पळाला कमी आपले शेट, फक्त त्या दोघांची मन जुळत नाहीत. माझ्या वेळेस पण वाडगाव व्हिडिओ कोणी बघितला नसेल तर ते व्हिडिओ बघा, त्यात पण ही शेट चार पाच नंबर हीच गाडी, आज पण हीच गाडी. आणि आतापर्यंत पळवला लागला एवढ्या माग कधी थांबलाच नव्हता, कधी नाही, दोन तीन मध्येच खेळतो ते.
नाही ना का रे पिल्या बाबरिया?
आता वैरण टाकतो मस्तपैकी साहेबांनी
आत नेऊन बांधायचं आणि निवांत व्हा, रिलॅक्स व्हा.
त्याला मी काय म्हणतो माहिती आहे का, जरा नर्वसच वाटतं. पंधरा वीस दिवस बाहेरच का म्हणजे मैदानच नको म्हणतो त्याला.
हाय की ब्रह्मा, तुम्हाला पळू वाटेल तेव्हा पळवा त्याला.
तो किती डोळं जरा
हम्म असू दे आता काय.
हा हो ना.
थांबूया. आज सकाळचा एक छोटासा गेलाय, आजचा एक छोटासा गेलाय, आता एक घालवू, कारण अं, म्हणजे मनात शंका नसाय की नक्की काय झालं मैदानात.
उद्या त्याला सुंदर. होय.
तर तेजाचा आणि ह्याचा बहुतेक पळत नाही ती. तसं राईबा आणि बाबऱ्या बा म्हणजे झुपलीत नाही.
हे हे काय माहिती आहे का, ती एक आमचं हे आहे, म्हणजे म्हणणं आहे, म्हणजे आमची एक समजूत आहे अशी की कारण की दोन वेळा गाडी पळली, दोन वेळा पळायला नाही, म्हणून हे आपण आपल्या फॅमिलीबरोबर शेअर करतोय.
हा.
कारण की अं, ह्यो इतक्या वेळा पळाला खरं एवढ्या मागे थांबला नाही चार पाच आज दोन वेळा झाला अनुभव.
फक्त त्याच्यावर पळाल्यावर एकदा तिथं थांबलेला आणि आज थांबला.
आता बाया आता आपणच राहिलो पाहिजे ते घ्या खरंच वाटलं गाडी राहायला बसणार आहे खाली. म्हणजे हे आपलं एक काय म्हणत आलं ते सांगितलं, म्हणजे असं का झालं असेल ते आता फॅमिलीवर शेअर केलंच पाहिजे, कारण की सगळी फॅमिली बघते मग का गाडी आपली मागे राहील, त्याचं कारण प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे.
वैतागला असेल तिथं बसला होता का नाही? होय.
नर्वस वगैरे काय नाही, फक्त एवढा विषय
चालतंय, चला आजचा व्हिडिओ इथे संपतो.
इथंच थांबूया.
तर मी ते व्हिडिओ एडिट करत बसल्या आणि आपला बाजी बघा म्हणते वाजवाय कोण लागलंय पत्रा. तर हे बघा हाय का शिफ्टीनं पत्र्या वा- पत्रा वाजवते. आता वाजव की बाबा दाखवायला लागल्या मी. हे आगाव कसला कसला वांडायच रे. आत्ता तर वाजवत होतास, चांगला आवाज काढत होतास पत्र्याचा. आ.